Good morning everyone. इथं सगळ्यांच्या टिफिनची तयारी चालू आहे. आज सगळे आम्ही एकाच वेळी घराबाहेर पडणार आहोत, म्हणजे की आज मलाही साडेआठ वाजता जायचं आहे, त्यामुळे सगळ्यांच्या टिफिनची तयारी चालू आहे. शरूला आणि श्रीमयीला पास्ता द्यायचा आहे लंच बॉक्समध्ये आणि फ्रुट्समध्ये स्ट्रॉबेरीज द्यायच्यात, तर त्या कट करते. पास्ता उकडायला ठेवला आहे आणि शर्वरीच्या बाबाच्या टिफिनमध्ये आज भेंडीची भाजी आहे आणि चपाती. तर कणिक पण इथे भिजवून ठेवली आहे.
पास्ता बनवण्यासाठी मी येथे छान आता सॉस बनवून घेणार आहे घरच्या घरी ताजा. आणि तुम्ही पेस्तो सॉस बनवत असाल तर यामध्ये तुम्हाला बेसिल लीव्ज घालणं गरजेचे आहेत, परंतु माझ्या मुलींना ज्याप्रमाणे पास्ता सॉस आवडतो त्याप्रमाणे मी येथे बनवत आहे. पार्मेझॉन चीज घेतलेला आहे, पाईनट्स घेतलेले आहे, दोन टोमॅटो कट करून घेतलेत, एक दोन लसणाच्या कळ्या घेतल्यात आणि याच्यात ऑलिव्ह ऑइल घालून छान याची पेस्ट करून घेणार आहे. पास्ता बनवून झालेला आहे. पास्ता थंड होतोय तोपर्यंत आहोंच्या टिफिनची तयारी सुरू केली. त्यांच्यासाठी आज भेंडीची भाजी आणि चपाती देते. तर इथे गरमागरम चपात्या बनवून घेतल्या आणि त्यानंतर ना मुलींसाठी स्मूदी बनवत आहे. त्यांना रोज नाश्त्याला काय द्यायचं आणि तेही त्यांच्या आवडीचा असा प्रश्न पडतो आणि मुलांनी काहीतरी खाऊन घराबाहेर पडावं, त्यामुळे मग त्यांना कधी आपले इंडियन पोहे किंवा उपमा हे तर देतच असते. त्यानुसार कधी कधी असं त्यांच्या मनानुसार त्यांचा आवडतो तसा मी नाश्ताही बनवत असते. परंतु आज काही बनवायला वेळ नव्हता, खूप घाई झालेली, त्यामुळे मग पटकन मी केळी आणि स्ट्रॉबेरी थोडेसे नट्स घालून स्मूदी बनवली, जेणेकरून ती पटकन पिऊन संपूनही जाईल आणि त्यांचं पोटही भरेल. रिकाम्या पोटी घरातून पाठवायचं मुलांना म्हटलं की एक प्रकारे टेन्शन येतं, कारण दहापर्यंत ते असेच रिकाम्या पोटी राहतात आणि रात्री पण आमचा डिनर हा लवकर असतो, त्यामुळे सकाळी काही ना काही खाऊन त्यांना पाठवत असते. तर इथे आपली छान स्मूदी तयार झालेली आहे.
करिता करिता गॉगल. तुम्ही माहिती गॉगल का घेऊन जायचे स्कूलला?
रेडी झालात? हम्म.
Because आम्हाला न्यू लाईट देत ठीक असणार आहे.
मला पण. आणि मला आम्हाला पण, मला पण.
आणि मग आम्हाला गॉगल घालून अभ्यास करायला.
अरे बापरे, गॉगल घालून अभ्यास करायचा आहे, बापरे.
आणि नेक्स्ट डे उद्या आम्हाला नो गॉगल आहे, ठीक.
हम्म, हम्म, हम्म. जा, शूज हे घातलं, जॅकेट घालून घ्या, चला.
दीदी, मी तुझ्या
Fifteen minutes later.
मुली गेलेल्या आहे स्कूलमध्ये, त्यांचे बाबा पण गेले ऑफिसला आणि मी पण तयार झालेली आहे. आता फक्त फिफ्टीन मिनिट्स बाकी आहेत, त्यामध्ये काहीतरी पटकन स्मूदी वगैरे करून पिते आणि रेडी होते जाण्यासाठी. आणि आल्यानंतर ना तुम्हाला भेटतो आम्ही सगळे. मी आता ही खजूर आणि अर्ध बनाना घालून स्मूदी बनवून घेतलेली आहे. खूप सारी कामं तशीच बाकी आहेत, ते मी आता आल्यावरती करणार आहे, कारण, अ, सगळं लंच वगैरे बनवले सगळ्यांचे, ते भांडे वगैरे आवरायचे आहेत, किचन वगैरे पण ते आता मी दुपारी अडीच तीन वाजता येईल तेव्हा ते सगळं काही आवरेल. पाच मिनिट बाकी आहेत आता मला निघायला. मुली गेल्यानंतर ना मी आवरायला सुरुवात केली माझं, त्यामुळे उशीर झाला आज मला. आत्ता आलेली आहे घरी आणि दुपारची वाजलेली आहे दोन. अजून लंच करायचं बाकी आहे, तर आता मी लंच करून घेते आणि मग थोडी जी सगळी कामं सकाळी सोडून गेलेली आहे ती सगळी कामं करायला घेते, आवरावरी करायला घेते. तर जेवणात आहे मस्त भेंडीची भाजी, थोडासा श्रीखंड राहिलेला आहे तो श्रीखंड आणि चपाती. ते थोड्याशा मी खारी बेक केलेल्या आहेत आणि, अ, चहा बरं कधी कधी खायला होतं, चहा असं जास्त होत नाही आमचा, परंतु जेव्हा शरूचे बाबा ऑफिसला जातात तेव्हा मी एकटीच असते, तेव्हा कॉफी प्यायची एवढी इच्छा होत नाही, मग चहा असेल तर चहा खारी खाते. आणि मग खूप वेळा मला कमेंट आले होते की तू खारी कशी बनवते, त्याची रेसिपी दे. तर खारी मी असं म्हणजे पूर्ण रेसिपी असं नाही, जे पफ पेस्ट्री शीट्स असतात ना ते रेडीमेड घेऊन येते शॉपमधून आणि ना ते फक्त कट करते आणि पंधरा ते वीस मिनटासाठी बेक करायला लावते, अ, दोनशे पंचवीस डिग्रीवरती. फक्त कट करताना थोडा वेळ आहे ना मी याला प्रीहीट करते ओव्हनला, म्हणजे की त्या पटकन फुगतात आणि भर करणं, अ, चांगल्या बेक होतात. तर जास्त काही असं अट्टाहास नाही आहे, रेडीमेड ते घेऊन यायच्या, कट करायच्या. आणि हेच तुम्ही इंडियन स्टोअरमध्ये घ्यायला गेलात खारीचं पॅकेट तर चार साडेचार युरोच्या आसपास मिळतं. आणि अशा प्रकारे तुम्ही पफ पेस्ट्री शीटचं ते, अ, पूर्ण रोल घेऊन आलात आणि कट करून त्या छान बेक केल्या ना तर, अ, स्वस्तात पडतात आणि एकदम फ्रेश फ्रेश पण होऊन जातं ना, म्हणजे जास्त दिवसाचं पॅकेजिंगवालं खायला नको म्हणून. आणि हे जास्त महाग मिळत नाही, दोन अडीच युरोच्या आसपास मिळतात आणि खूप साऱ्या खारी तयार होतात. तर मी आपलं असं करून डब्यात भरून ठेवते, म्हणजे की छान क्रिस्पी राहतात आणि मस्त चहा बरं मुली अशाच खातात त्याच्यात. तर ह्या डब्यामध्ये याला भरून ठेवणार आहे आता. घरामध्ये थोडे चुरमुरे शिल्लक होते, त्यांना मस्त शेंगदाणे, कढीपत्ता, जिरेची फोडणी मारली आहे, म्हणजे मुली येता जाता त्या खातील. म्हणजे खायला घरात असे काय काय पदार्थ असले की त्यांची ओढ जास्त दुसऱ्या पदार्थांकडे जात नाही, चॉकलेट वगैरे. मुली पार्कमध्ये गेल्या आणि मी पण आता मस्त पालक घेऊन आलेली आहे. आज रात्री मस्त जेवणामध्ये पालक गरगट्टा भाजी करणार आहे, हिरवी मिरची घालून आणि सोबत ज्वारीची भाकरी. तर असा बेत आहे, म्हटलं पालक घेऊन येऊया. त्या दिवशीचा पालक संपला, मी म्हणजे थोडासा राहिला आहे आणि म्हटलं तेवढ्यात भाजी काही होणार नाही म्हणून अजून थोडासा पालक घेऊन आले. घरात आले आणि घरात आल्याबरोबर बेक केलेल्या खारीचा वास दरवळतो एकदम, असं बेक केलेला खारीचा स्पेशल असा वास. <laughs> आपण केलेले पदार्थ जेव्हा आपण बनवत असतो तेव्हा आपल्याला त्यांचे छान असे जे सुगंध सुटलेले असते किंवा प्रत्येक पदार्थाचा एक एक वेगळीच त्याचा आपल्याला लगेच समजतं की त्याच्या सुवासावरून की आज काहीतरी यांच्या घरी बनले. त्याचप्रमाणे मी आता इथून आले आणि दारातून असं फक्त दार ओपन करताच खारीचा वास आला. इथे मस्त पालकाचा गरगट्टा आणि ज्वारीच्या भाकरी करून झालेल्या आहेत.
Tim legt Beer zachtjes in zijn bedje. Hij geeft hem.
Two thousand years later.
Good morning everyone. तब्बल आठ दिवसानंतर मी तुम्हाला भेटते. गेल्या मंगळवारी मी ब्लॉगला सुरुवात केली आणि त्यानंतर ना पूर्ण गायब, कारण की मधला आठवडाभर माझी तब्येत बरी नव्हती आणि बरं नसल्यामुळे मग ब्लॉग वगैरे काही बनवला नाही. आज जाऊन थोडं बरं वाटते तर कामाला लागली आहे. मुली स्कूलला गेल्यात आणि माझी सुट्टी आहे आज. तर आज खूप सारी आवरावर करायची आहे, कारण की आठवडाभर काहीच काम केलं नाही, त्यामुळे खूप सारे लॉन्ड्री वगैरे पडलेली आहे. त्याचबरोबर आज सुट्टी आहे आणि आता वेदरही छान झालेलं आहे, तर म्हटलं केसांना जरा मेहंदी वगैरे लावावी. तर आता मेहंदी भिजत ठेवणार आहे दोन तीन तास आणि मग दुपारून लावेल. थंडीच्या दिवसांमध्ये मी केसांना मेहंदी लावत नाही आणि कलरही करत नाही केसांना कुठलाच, त्यामुळे समरमध्येच दोनदा म्हणजे की मेहंदी लावत असते, थंडीमध्ये नाही. आणि केसांना मी अद्याप कलर केलेले नाही आहेत, कारण खूप मध्यंतरी केस गळत होते आणि कलर म्हटलं की त्यात खूप सारं केमिकल येतंच, त्यामुळे मी फक्त मेहंदीचा वापर करते. तर मेहंदी कशा प्रकारे भिजवते ते तुमच्याबरोबर शेअर करते. चला भिजवून ठेवूया आणि बाकीच्या कामालाही लागूया. मेहंदी मी या कढईत, लोखंडाच्या कढईत भिजवणार आहे आणि नुपूरची मेहंदी आहे जी मी नेहमी वापरते. तुमची केस किती, केसांची लेंथ किती आहे त्यानुसार तुम्ही मेहंदी भिजवू शकता. तर केस लांब असल्यामुळे मला जास्त मेहंदी लागते, तर मी येथे मेहंदी पावडर घेतलेली आहे. तुम्ही चहाच्या पाण्यामध्ये करू शकता, भिजवू शकता किंवा कॉफी पण यामध्ये घालू शकता. तर मी मेहंदीसोबतच घालणार आहे याच्यात आवळा पावडर. मी थोडेसे मेथी दाणा बारीक केलेला आहे, त्याची पण पावडर घालणार आहे याच्यात. पावडर मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतली आहे, त्यामुळे तिला चाळून घेते जराशी. आता यामध्ये मी माझी कॉफी जी कॉफीचं पाणी आहे ते मिक्स करणार आहे. ते जवळजवळ दोन कप पाणी गेलेलं आहे भिजवण्यासाठी. मेहंदी चांगली दोन तास भिजलेली आहे. आता मी ही माझ्या केसांना लावून घेणार आहे. इथे मी केसांना छान मेहंदी लावून घेतली आणि त्याच्यावरती अशा प्रकारे प्लास्टिकची बॅग लावलेली आहे, पिशवीने असं कवर केलं आहे प्लास्टिकने, जेणेकरून मेहंदी सुकत नाही आणि धुताना छान लगेच इझिली धुतली जाते. एक वाजलेले आहे, तीन वाजता धुणार आहे. तोपर्यंत आता इथे उन्हाला बसून छान मी आराम करते.
Two hours later.
पण शहरात मला सायकलने जायचं असतं.
हो, आता समरमध्ये जायचं सायकलने बाहेर सगळे.
आई, समोर मी
तू प्रॅक्टिस कर खूप सारी सायकल चालवण्याची.
हा हार्ड
हम्म.
मी
मी पण येथे केस धुवून बसलेली आहे उन्हाला.
I am नाही, मी मोठी झाल्यावर मग मी विदाउट व्हील शिकणार ना.
हो, विदाऊट व्हील शिकणार. येस.
इकडे इकडे एक रेड पिशवी का ठेवली?
केस धुतलेत आणि सुकवत बसलेली आहे. छान असा कलर आलेला आहे. आणि श्रीमू शरू शाळेतून आले तर इथे येऊन बॅकयार्डमध्ये खेळत बसलेत.
पण दीदी नाही खेळत.
दीदी हो काहीतरी करते वर, काय करते ती
माहित नाही मला.
माहित नाही तुला?
आई, मग काहीतरी दाखव असं तू ह्याला माझ्या सायकलला पकडू शकते.
हम्म? हम्म. हम्म.
थांब थांब, मला ब्रेक आणि तो सरकू शकते पाय इकडे ठेवते मी इकडे. मग काहीतरी one two three four
हां, दाखव दाखव.
one two three Four, five.
हम्म?
पाऊस नाही आला म्हणून हे तसंच आहे, राईट?
हो नाही, हे आता मी
कधी झालंच नाही.
याला ना पाण्याने धुवावं लागेल.
नाही.
प्रेस करा बटन. ये एका जागेवर नाही घालायचं, सगळीकडे असं असं शावर सगळीकडे फिरव. हम्म, म्हणजे एका जागेवरती पडत.
गाडी वर गेले तर मी थांबू शकते. चला.
एका जागेवर नाही, सगळीकडे कर पिलो, फिरव. भाजी आत्ता जाऊन उगून यायला लागलेले आहेत.
नाही, नको हेल्प. मग इथे पण कर. ओके, माहिती मला.
हम्म.
मी आता करू शकता.
दोघींनाही एकच काम करायचं आहे, हो की नाही?
शिमू, एका जागेवर करू नको.
सगळीकडे घाला पाणी. साडेआठ होत आलेले आहेत. मुलींना सोडलं आता वरती झोपायला आणि शर्वरी स्विमिंगवरून आल्यानंतर ना तिला शावर वगैरे सगळं काही झालं, तिचे केस वगैरे धुवून पुसून आता ती झोपायला गेली आहे. जेवणही झाले आमचं आज, वांग्याचं भरीत आणि चपाती होती जेवणामध्ये. मस्त जेवण करून आता हे पण वॉक करायला गेले त्यांच्या फ्रेंडसोबत. तर मी पण म्हटलं आता या ब्लॉगची आपण येथेच रजा घेऊया. हा खूप म्हणजे आठ दिवसापूर्वीचा ब्लॉग आहे आणि आज थोडा कंटिन्यू केलेला आहे. तर आता माझी तब्येत थोडी थोडी बरी होत आहे, त्यामुळं आज ब्लॉगचा मी एंड केला म्हणजे. तर पुन्हा भेटते लवकरच नवा विषय नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा आणि तुमची स्वतःची पण काळजी घ्या. उन्हाळा सुरू झालेला आहे, खूप भयानक कडक ऊन पडू लागलं आहे, त्यामुळे तुम्ही पण नक्की तुमची काळजी घ्या. याच आता नोटवरती मी हा व्हिडिओ थांबवते. बाय बाय, शुभरात्री.